मित्रांनो, आम्ही आलो आता भोकराची भाजी तोडायला. बघा या भोकरा, याची भाजी बनवायची. आता आपण तोडून घेऊ हे असे. बघा, अजून इथे आहे भरपूर. हे भोकरे आहेत. आता आपण याची भाजी बनवणार आहे. लय भारी लागते याची भाजी. ही भाजी घेऊन जायची आपल्याला घरी आणि ती शिजवायची. तर बघा आपली भाजी कशी बनवतात ते पण बघा. आपण भाजी बनवणार आहे. इकडे पण भरपूर भाजी आहे. सोनतो डोक्याच्या पाठीमागे पण भरपूर आहे बघा. हे बघा, आपण तोडून आणलेले भोकरांपैकी हे मोठमोठाले भोकरं आपण तोडून घेतलेले आहेत आणि आता आपण आहे ना त्याच्यामध्ये पाणी टाकून ते व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. हे बघा, असं बी काढून घ्यायचं, त्याचं बी बाजूला झालं पाहिजे आणि याचे दोन तुकडे करायचे पूर्ण. हे वेगळं, हे बी वेगळं, याचे दोन तुकडे. हे बघा, आपण सगळ्या भोकरांमधलं बी काढून घेतलं आहे. आपण एका पातेल्यामध्ये तेल घेतलं आहे आणि त्या तेलावरती आता आपण लसूण टाकून चांगलं परतून घेतोय, म्हणजे लसणाची फोडणी देतोय. हळद, मिरची पावडर, गरम मसाला आणि आता हे आपण व्यवस्थित ते मसाले चांगले परतून घेतोय. भोकराची भाजी चिकट होते, त्यासाठी आपण चिकट कमी करण्यासाठी हे चिंचेचं पाणी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. ह्या चिंचेमुळे जे चिकटपणा आहे तो चिकटपणा कमी करण्याचं काम करते. चवीनुसार मीठ, आणि आता आपण हे बी काढलेले भोकरं सगळे आपण त्याच्यामध्ये टाकून ते व्यवस्थित हलवून घेणार आहोत. म्हणजे हे मसाले त्याच्यामध्ये संपूर्ण मिक्स होतील. अशा प्रकारे चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि ही भाजी आपण आपल्याला सुकी बनवायची. भोकराची भाजी ही सुकी बनवली जाते. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा आणि जे कोण नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा.